महाविकास आघाडीचं ठरलंय, पंचवीस मतदारसंघांचं जागावाटप जाहीर करणार, जयंत पाटलांनी तारीख सांगितली. मुंबई वीस जानेवारी दोन हजार चोवीस. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशातच जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून इंडिया आघाडीत मतभेद असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. यावर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. या चर्चांवर त्यांनी पडदा टाकलाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. इंडिया आघाडीची दोन दिवसात बैठक पार पडेल. पंचवीस तारखेला जागा वाटप जाहीर होईल. एकत्रित जागा वाटप बैठक त्याच दिवशी आहे. कोणत्याही प्रकारचे वाद आमच्यात नाहीत, असं जयंत पाटील यांनी जाहीर केलंय. आज आमची सुनावणी पार पडणार आहे. समोरच्या बाजूने वेळ मागितला जाण्याची शक्यता आहे. आज फेर साक्ष पार पडेल का याबाबत थोड्या वेळात कळेल. शरद पवार हे सर्वांना बोलवायचे आणि निर्णय घ्यायचे. प्रांताध्यक्ष म्हणून, अध्यक्ष म्हणून तटकरे यांनी दीर्घकाळ काम केलं आहे. शरद पवार यांनी एकांगी कधीही निर्णय घेतलेला नाही, असं जयंत पाटील म्हणाले. शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या सुनावणीमध्ये फरक आहे. आम्ही पूर्वानुभवानुसार घटनेमध्ये काही बदल केलेले आहेत. आम्ही योग्य खबरदारी घेतलेली आहे. ajitpawar गटाने मुदतवाढ मागितली आहे. आमच्या वकिलांनी त्यांना विरोध केला, पण अध्यक्षांनी वेळ मागितला. मला वाटतं आज आमची साक्ष होईल. अनिल पाटील हेच दोन हजार एकोणीसला आमच्या पक्षात आले. त्यांना आमचा पक्ष कशा प्रकारे चालतो त्यांना माहीत नाही, असंही जयंत पाटील म्हणाले आहेत.
समोरच्या बाजूने ajitpawar यांच्या गटाकडून मुदतवाढ मागण्यात आली. आमच्या वकिलांनी त्याला विरोध केला, पण अध्यक्षांनी त्यांचा निर्णय घेतला आणि त्यांनी आता तेवीस तारखेपासून हिअरिंग ठेवलेलं आहे. आज मी ह्या अपेक्षेने आलेलो की माझी साक्ष आज होईल, परंतु आता ती तारीख तेवीस तारीख निश्चित करण्यात आली आहे, कारण विरोधी बाजूच्या वकिलांनी आम्ही जे फाईल केलेले ॲफिडेविट्स आहेत ते वाचण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी वेळ मागितला.
एक महत्त्वाचं, अनिल पाटील यांचं असं म्हणणं होतं या सगळ्यामध्ये की प्रतिज्ञापत्रांमध्ये जो वारंवार त्यांनी उल्लेख केलेला आहे की शरद पवार कॉन्स्टिट्युशनली किंवा लोकशाहीला धरून निर्णय घेत नव्हते, त्याबद्दल त्यांनी आता असं वक्तव्य केलं आहे की भाकरी फिरवण्याचा उल्लेख शरद पवार वारंवार करत होते, याचा अर्थ पक्षामध्ये अशांतता होती आणि मनमानी करण्याचा सगळा कारभार सुरू होता.
अनिल पाटील दोन हजार एकोणीसलाच आमच्या पक्षात आलेले आहेत, त्यामुळं भाकरी फिरवण्याचा आणि त्यांचा काही संबंध येण्याची आवश्यकता नाही आहे, कारण तेच मुळात अजून आमचा पक्ष कसा चालतो याची माहिती त्यांना नाही आहे.
ते आत्ताच नुकतेच आमच्या पक्षात दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही, त्यानंतर ते आमच्या पक्षात आले.
अ, सर, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मग त्यांच्याकडून नवीन कागदपत्र देखील दाखल करण्यात आलेली आहे आता, तर मग त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नवीन कागदपत्र दाखल करण्यात आलेली आहेत, त्याबद्दल आमच्या वकिलांनी ती कागदपत्र पाहण्यासाठी मागितलेली आहेत आणि त्यासाठी अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे ती कागदपत्र जी नवीन दाखल केलेली आहेत ती पाहण्यात येतील.
मधल्या काळात काही आमदार जे आहेत त्यांचं शपथपत्र काही लोकांना तिकडे सादर केलं, काही लोकांना इकडे सादर केलं, अशी परिस्थिती होती. आता नव्यानं शपथपत्र सादर करण्यात आले अशी देखील माहिती मिळते. याच्यात काय तथ्य आहे?
माहीत नाही मला काय सादर करण्यात आले आणि कुणी सादर केलेले आहेत. विधानसभेचे सदस्य काही इकडे काही तिकडे, काहींनी मग तिकडे जाऊन पुन्हा इकडे, अशी वेगळी भूमिका घेतलेली आहेत. त्याप्रमाणे आज जे दाखल करत असतील ते आज काय कोणी केले मला माहीत नाही, पण ते पाहावं लागेल.
मनोज जरांगे आता मुंबईच्या दिशेने यायला निघालेले आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होऊन झालेल्या नाहीत आणि त्यामुळे एक आक्रमक पवित्रा त्यांना घेतला आहे. सव्वीस तारखेला मुंबईला सर्वांना चला असं देखील एक त्यांना व सर्व समाजाला उद्देशून हे केलं आहे.
नाही, सरकारने वारंवार आश्वासनं दिलेली आहेत. मनोज जरांगेंनी देखील मुख्यमंत्र्यांशी बोलून वेगळ्या वेळा ठरवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या वेळा टळून गेलेल्या दिसत आहेत. आणि मनोज जरांगे यांनी सरकारला मुदत दिलेली होती, ती मागच्या वेळची मुदत वाढ देण्याचं काम देखील झालं. आता चोवीस तारीख पुन्हा दिलेली होती, त्याप्रमाणे आता त्यांना आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलेलं माझ्या पाहण्यात आलं. त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला ते कसा प्रतिसाद देतात त्यावर ठरेल.
पंचवीस तारखेला तुम्ही असं सांगितलं की येणाऱ्या पंचवीस तारखेला तुम्ही लोकसभा निवडणुकासंदर्भातल्या जागा वाटपाच्या एक चर्चेसाठी जाणार आहात. तर SANGLI ची जागा मागच्या वेळी मित्रपक्षाला म्हणजे काँग्रेसला सोडली होती, त्यातून ती स्वाभिमानीकडे गेली. यंदा SANGLI च्या जागेवरती राष्ट्रवादीचा दावा असेल का?
मला असं वाटतं की अशा इंडिव्हिज्युअल जागांच्या विषयी जाहीर भूमिका मांडणं हे आमच्या महाविकास आघाडीच्या चर्चेत अडथळा ठरू शकतं. पण तुम्ही म्हणताय त्यात काही तथ्य आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.